नमस्कार, झटपट किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे झटपट मिश्र डाळींचे आप्पे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे तांदूळ, मूग डाळ, तूर डाळ, मसूर डाळ, हिरवे मूग, मेथी दाणे, अळशी, चवीप्रमाणे मीठ व तेल. सर्व डाळी, मेथी दाणे व अळशी सात ते आठ तास पाण्यात भिजत ठेवून त्याची मिक्सरमधून थोडी जाडी पेस्ट करून घ्यावी. त्यात चवीप्रमाणे मीठ घालावे. आप्पे पात्रात तेल गरम करून चमच्याच्या साहाय्याने मिश्रण घालावे. या मिश्रणात बारीक चिरलेला कांदा, किसलेले गाजर, बीट, कोथिंबीर, तिखट हवे असल्यास चिरलेली हिरवी मिरची घालावी. आपण ह्यात लहान चीज क्यूब्सही घालू शकतो. दोन्ही बाजूंनी खरपूस तळून घेतल्यावर खमंग असे हेल्दी व झटपट आप्पे केचप किंवा नारळाच्या चटणीसोबत सर्व करावे. लवकरच नवीन रेसिपींसह पुन्हा भेटूया. तोवर धन्यवाद. Take care.